कल्याण रेल्वे स्थानकात खळबळ, एक नंबर प्लॅटफॉर्मवर सापडले चौपन्न डिटोनेटर. कल्याण रेल्वे स्थानकात एक नंबर प्लॅटफॉर्मवर एक एक्सलेटर शेजारी एका बॉक्समध्ये चौपन्न डिटोनेटर सापडलेले आहेत. आज दुपारी एका सफाई कामगाराने संशयित बॉक्स असल्याची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर दोन बॉक्स सापडले आहेत. या बॉक्समध्ये डेटोनेटर होते. याबाबत तात्काळ बॉम्बशोधक पथकाला माहिती देण्यात आली. बॉम्बशोधक पथक डॉग स्क्वॉडने घटनास्थळी धाव घेतली व हे डेटोनेटर ताब्यात घेतले आहेत. एकूण चौपन्न डिटोनेटर ताब्यात घेतलेले असून डिटोनेटर खदानी आणि विहिरीत ब्लास्टिंग करण्यासाठी वापरले जातात. मात्र डिटोनेटर याच्यासोबत स्फोट होण्यासाठी स्फोटके आवश्यक असतात. त्यामुळे फक्त डिटोनेटर धोकादायक नसल्याचे डी सी पी मनोज पाटील यांनी सांगितले आहे. रेल्वे पोलीस बॉम्बशोधक पथक कल्याण डी सी पी हे या घटनेचा तपास करत आहेत. पोलिसांचा मोठा फौजफाटा परिसरात तैनात करण्यात आलेला आहे.
कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम साईडला डिटोनेटर्स आपल्याला मिळालेले आहेत. चोपन्न डिटोनेटर आहेत, इलेक्ट्रिक आहेत अँड जिलेटिनसारखं जे कंटेंट आहे त्याला ब्लास्ट करण्यासाठी हे डिटोनेटर वापरलं जातं. जनरली जे विहिरी, खदानी अशा ठिकाणी जे जिलेटिन वापरतात आणि ज्या ब्लास्टसाठी वापरतात त्यासाठीचं हे डिटोनेटर आहे. प्रायमरी आपण तसं म्हणू शकतो आहे, कारण हे प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आहे.
सर
सर, कशा कोणी आणलाय, पकडलाय, कोणी माहिती दिली, काय माहिती दिली?
सर कशा प्रकारे सापडले, म्हणजे का कोणत्या ठिकाणी सापडले?
आपल्याला एका सफाई कामगाराने माहिती दिली. आमच्या आईज अँड इयर्स अंतर्गतचे जे सफाई कामगार आहे त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यानंतर सगळी माहिती घेतली आहे.
किती वाजताची घटना आहे, काय सांगा?
किती गाड्या भेटल्या, किती वाजता?
किती किती काड्या भेटल्या?
आज साधारणतः साडे अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे अँड त्याप्रमाणे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली. आपले पोलीस त्या ठिकाणी रश झाले आणि त्यांना हे डिटोनेटर मिळाले आहेत.
C C T V काय सी सी टी व्ही काय?
sir, C C T व्हीमध्ये काय दिसतंय सर?
हा शोध चालू आहे, शोध चालू आहे त्याचा.
सी सी टी व्हीमध्ये काय दिसतंय?
सर, किती कोण कोण पथक होतं आणि कशा प्रकारे म्हणजे स्फोट झाला असता तर किती याचं?
नाही, याचा स्फोट होण्याची शक्यता तशी सुतराम नाही आहे, कारण हे डिटोनेटर आहे. याच्यासोबत स्फोट होण्यासाठी नेहमी स्फोटकं आवश्यक असतात, जे की त्या ठिकाणी नाही आहेत. हे फक्त डिटोनेटर आहे आणि हेही डिटोनेटर हे कमर्शियली अवेलेबल असणार आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असणार आहे. हे खदानी, विहिरी अशा ठिकाणी कामासाठी वापरलं जातं.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.